एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. 6 वर्षीय मुलीचा खून करून पोलीस कर्मचाऱ्याच्या आत्महत्या. 6 वर्षाच्या चिमुकलीला मारून उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही आणि याबाबत अधिक माहिती अशी की उपनगर पोलीस ठाण्यात नेमणूक असलेल्या स्वप्नील गायकवाड वय वर्ष 34 यांनी आपल्या 6 वर्षीय मुलगी भैरवीला गळफास देत तिचा खून करून गळफास घेत आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं आहे. आणि याबाबत पोलिसांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी पोलीस अंमलदार स्वप्नील गायकवाड याचे पत्नीसोबत वाद होत असल्याने त्यांनी घटस्फोट घेतला. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, 7 वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि FSL ची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे. सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.